गंगापूर शहरातील बंद पडलेले सार्वजनिक शौचालय दुरुस्त करून नागरिकांची गैरसोय थांबवावी, अन्यथा नगर परिषद कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा रिपब्लिकन सेनेच्या वतीने निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
गंगापूर नगरपरिषद मुख्याधिकारी यांना रिपब्लिकन सेनेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की केंद्र शासनाने स्वच्छ भारत अभियान राबवून एक कदम स्वच्छता की ओर असं सर्व भारतीय नागरिकांना एक संदेश देऊन ही योजना अत्यंत चांगल्या प्रकारे भारत देशामध्ये राबवण्यात आली होती. परंतु गंगापूर शहरामध्ये स्वच्छ भारत योजनेचा नगर परिषदेकडून फज्जा उडवला गेलाय. स्वच्छ भारत अभियानांतर्गत शासनाकडून सार्वजनिक शौचालय संपूर्ण शहर प्रभागांमध्ये बांधण्यात आले होते. काही दिवस ते सुरू होते, परंतु नगर परिषदेकडून वेळोवेळी शौचालयाची स्वच्छता आणि देखभाल न झाल्यामुळे संपूर्ण गंगापूर शहरातील शौचालय बंद पडले असून हे शौचालय बंद पडल्याने दुर्गंधी पसरली असून नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे ही गैरसोय थांबवावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या निवेदनावर रिपब्लिकन सेनेचे जिल्हा सचिव बाबा भिवसने, गंगापूर तालुकाध्यक्ष आनंद भिवसने, अब्बू चाऊस, नारायण फुलारे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.